shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आलेली आहेत जेष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यात amavsya तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जेष्ठ अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची सेवा करत असतो. या दिवशी व्रत देखील केलं जातं. या दिवशी जर आपण व्रत केलं तर आपल्या हातून घडलेले वाईट कर्म, पाप यातून आपली मुक्तता होते, म्हणून या दिवशी अनेक जण व्रत करत असतात. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला रात्री अशा ठिकाणी आपल्या घरामध्ये दहीभात ठेवायचा आहे. हा दहीभात ठेवल्याने घरातील इडापिडा, संकट, अडचणी या नष्ट होतील. तीन पिढ्यांचा पितृदोष हा दूर होईल आणि साता जन्माची दरिद्री ही घरातून निघून जाईल. इतका प्रभावी हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी करायचा आहे? रात्रीच्या वेळी तुमचे जेवण झाल्यानंतरनं तुमच्या घरातलं सगळं काम आवरल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय घरामध्ये का करायचा आहे? बघा, प्रत्येक घरामध्ये काहीतरी अडचणी या असतातच. पैशांच्या अडचणी असेल किंवा घरामध्ये सतत वाद विवाद कलह होत असेल, सतत भांडणं होत असेल. जसे की पहा, बऱ्याच घरांमध्ये काय होतं की amavsya आली की कुटुंबामध्ये एक वेगळं वातावरण जे आहे तर ते तयार होत असतं. कुटुंबामध्ये वाद जे आहेत तर ते वाढत जातात. तसेच आपल्या कुटुंबामधील सर्व सदस्य जे आहेत तर ते कष्ट मेहनत करत असतात, परंतु त्यांनी कितीही कष्ट आणि मेहनत केली तरीही त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य फळ प्राप्त होत नाही. जरी त्यांना फळ प्राप्त झालं तरीही आलेली लक्ष्मी जी असते तर ती घरामध्ये स्थिर राहत नाही. जर आपल्या घरामध्ये असे दोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या घरामध्ये निर्माण होतात.
आता घरामध्ये दोष जे आहेत तर ते कुठून येतात? बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये फक्त बाहेरचे दोष येतात असं नाही, घरामध्ये सुद्धा जेव्हा आपल्या घरामध्ये भांडणं होतात, आपण इतर लोकांबद्दल अपशब्द बोलतो, वाईट बोलतो, तर आपल्या घरामध्ये वास्तुदेवता राहत असतात आणि ते प्रत्येक वेळी तथास्तु म्हणत असतात, प्रत्येक शब्दाला तथास्तु म्हणत असतात. यावेळी आपण जेव्हा वाईट बोलतो तेव्हा ते तथास्तु होतात आणि चांगलं बोलतो तेही तथास्तु होत असतात. यामुळे आपल्या घराची जर प्रगती करायची असेल तर घरामध्ये होईल तेवढं वाईट बोलणं जे आहे तर ते आपल्याला टाळायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी जसे की गरिबी, दरिद्री ही चुकूनही राहणार नाहीत. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya ही येते आणि प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उपाय करण्यासाठी थोडासा भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना एक वाटीभर होईल एवढेच तांदूळ शिजवायचे आहेत. तांदूळ तुम्हाला न धुता टाकायचे आहेत. कुठल्याही प्रकारचं मीठ किंवा तेल जे आहे तर ते तुम्हाला या भातामध्ये टाकायचं नाहीत. यानंतर ना तुम्हाला थोडंसं दही लागणार आहे, एक चमचाभर दही तुम्हाला लागणार आहे. भात शिजवल्यानंतर ना तो तुम्हाला एका द्रोणमध्ये किंवा एखाद्या वहीच्या पुठ्ठ्यावरती किंवा एखाद्या पानावरती तुम्हाला हा भात काढून घ्यायचा आहे. यानंतर ना या भातावरती तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि एक चिमूटभर तुम्हाला काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. आता हा भात तुम्ही शिजवल्यानंतर ना घरामध्ये चुकूनही कोणी ग्रहण करणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे, जेणेकरून भात हा थोडाच शिजवा म्हणजे उरणार नाही. यानंतर ना या भातावरती दही वगैरे टाकल्यानंतर ना काय करायचं, हा भात जो आहे ना तो तुम्हाला दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे. हातामध्ये घेतल्यानंतर ना आपल्या घराच्या प्रत्येक रूममध्ये तुम्हाला भिंतींना टच करायचं आहे, संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. फिरवत असताना जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हा दहीभात फिरवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत किरकिर करत असेल त्या व्यक्तीवरून सुद्धा हा दहीभात सात वेळा उतरवून घ्या. लहान मुलं सतत किरकिर करत असेल, सतत आजारी पडत असेल, मुलांना नजरदोष लागलेली असेल, मुलांनी अचानक जेवण सोडून दिलं असेल तर या मुलांवरून सुद्धा तुम्हाला ही जी वस्तू आहे तरी उतरवून घ्यायची आहेत. आणि यानंतर हा दहीभात आपल्याला आपल्या घरामध्ये जे बाथरूम असतं तर त्या बाथरूममध्ये ठेवून द्यायचं आहे. रात्रीच्या वेळी कोणी आंघोळीचं बाथरूम जे आहे तर ते वापरत नाही, यामुळे आंघोळीच्या बाथरूममध्ये तुम्ही हा दहीभात जो आहे तर तो ठेवू शकतात. दहीभात हा बाथरूममध्ये ठेवल्यानंतर ना बाथरूमचा दरवाजा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. ज्या व्यक्तीने रात्री हा उपाय केला त्या व्यक्तीने सकाळी लवकर उठायचं आहे. घरातले सर्व सदस्य उठण्याच्या अगोदरच उठायचं आहे आणि तो दहीभात घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे.
घराच्या बाहेर गेल्यानंतर ना तो दहीभात तुम्हाला घराबाहेर जर कावळे दिसले किंवा काळं कुत्रं दिसलं किंवा लाल रंगाचं कुत्रं दिसलं, लाल रंगाचं म्हणजे तांबड्या रंगाचं कुत्रं दिसलं तर त्या कुत्र्याला तुम्हाला हा दहीभात ठेवून द्यायचा आहे. एकही पक्षी नाही, कुत्रा नाही तर घराच्या बाहेर अशा ठिकाणी ठेवा की तिथे काही वेळाने एखादा कुत्रा किंवा पक्षी येऊन तो दहीभात खाऊन जातील. हा दहीभात तिला ठेवल्यानंतर ना घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि स्नान करायचं आहे. सकाळी तुम्हाला आंघोळ करण्याच्या अगोदर हा दहीभात घरातून बाहेर घेऊन जायचा आहे आणि आल्यावरती तुम्हाला स्नान करायचं आहे. जर प्रत्येक अमावस्येला हा दहीभाताचा उतारा आपल्या घरासाठी केला तर नक्कीच घरात कितीही दोष असेल, कितीही प्रखर पितृदोष असेल, कितीही दरिद्री गरिबी असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होते. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्या आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी एखादी गाय दिसली तर गाईला चपाती किंवा हिरवा चारा आवर्जून खाऊ घाला. कुत्रं दिसलं तर कुत्र्याला सुद्धा बिस्किट वगैरे तुम्ही खाऊ घालू शकतात किंवा चपाती खाऊ घालू शकतात. कावळा दिसला तर कावळ्याला सुद्धा तुम्ही खीर ठेवू शकता, चपाती ठेवू शकता, थोडंसं धान्य टाकू शकतात. कारण अमावस्येच्या दिवशी आपले पितृ जे असतात ना ते आपल्याला कोणत्या आणि कोणत्या रूपात भेटायला येत असतात आणि यामुळे जर आपण या पक्ष्यांना, गायींना जर आपण प्रसन्न केलं तर आपले पितृ प्रसन्न होतात, ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. यामुळे पितृदोषाचा प्रभाव जो आहे तो कमी होत असतो. यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी प्राण्यांना, पक्ष्यांना नक्कीच चपाती किंवा धान्य जे आहे तर ते खाऊ घालायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.